कट्टर हिंदुत्ववादी असलेल्या अंबादास गोरंटला यांना शहर मध्यची उमेदवारी द्यावी अशी मागणी श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीनं करण्यात आली. सोलापुरात सुमारे 4 लाख लोकसंख्या असलेला तेलुगू भाषिक हिंदू पद्मशाली समाज हा कट्टर हिंदुत्ववादी आणि धर्मनिष्ठ आहे. हा समाज नेहमी राष्ट्रीयत्वाची भूमिका मांडणाऱ्या भारतीय जनता पक्षासोबत एकनिष्ठ आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा सोलापुरातील रेनगरच्या उद्घाटनासाठी आले होते, त्यावेळी त्यांनी समाजाचं मनभरून कौतुक केलं. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळीही त्यांनी समाजाबद्दल गौरवोद्गार काढले. तेलुगू भाषिक हिंदू पद्मशाली समाज हा राष्ट्राच्या व समाजाच्या उन्नतीसाठी नेहमीच पुढे असतो. अशा समाजाला शहर मध्य मतदारसंघाची उमेदवारी द्यावी अशा मागणीचं निवेदन श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीनं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी व शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांना देण्यात आलं. गेल्या अनेक वर्षापासून कडवट आणि धर्मनिष्ठ असलेला तेलुगू भाषिक हिंदू पद्मशाली समाज हा भारतीय जनता पक्षासोबत उभा आहे. परंतु भारतीय जनता पक्षानं समाजासाठी हवं तेवढं योगदान दिलेलं नाही. समाजाला गृहीत धरून नेहमीच दुर्लक्षित केलं. याची खदखद सोलापूर शहर उत्तर, शहर मध्य व शहर दक्षिण अशा तीनही मतदारसंघातील तेलुगू भाषिक हिंदू पद्मशाली मतदारांमध्ये आहे. यंदाच्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर शहर मध्य मतदारसंघाची उमेदवारी भारतीय जनता पक्षानं तेलुगू भाषिक हिंदू पद्मशाली समाजाला द्यावी. ही उमेदवारी देत असताना उमेदवारीसाठी पक्षांतर न केलेला व स्वच्छ प्रतिमा असलेला कडवट हिंदुत्ववादी उमेदवार असावा. यासाठी गेल्या 20 वर्षापासून बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, सकल हिंदू समाज व संघ परिवाराच्या माध्यमातून देव, देश, धर्म कार्यासाठी अहोरात्र झटत असलेले अंबादास गोरंटला ही योग्य व्यक्ती आहे. त्यांनी समाजातील लव जिहाद, धर्मांतरण, लँड जिहाद रोखण्यासाठी जीवाचं रान केलंय. कधीही राजकीय इच्छा आकांक्षा न बाळगता नेहमी हिंदू समाजाच्या हिताकरता काम केलंय. आज समाजाची गरज म्हणून यंदाच्या विधानसभेला अंबादास गोरंटला यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी संघाने केली. भारतीय जनता पक्षानं समाजाची भावना समजून घेऊन बाहेरचा व पक्षांतर केलेला उमेदवार देण्याचं टाळावं. याबाबत भारतीय जनता पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी सकारात्मक विचार करून तेलुगू भाषिक हिंदू पद्मशाली समाजाला शहरमध्य मतदारसंघाची उमेदवारी द्यावी अशी मागणी श्री मार्कंडेय जनजागृती संघानं निवेदनाद्वारे केली. या प्रसंगी श्री मार्कंडेय जनजागृती संघाचे देवीदास चिन्नी, श्रीनिवास रच्चा, रमेश गाली, देवीदास इट्टम, नितीन मार्गम, पुंडलिक गाजंगी, विजय इप्पाकायल, बालराज बिंगी, किशोर व्यंकटगिरी, अंबादास वग्गू, तिरुपती बग्गा, जनार्दन पिस्के, किसन दावत, श्रीनिवास गाली व वेणू कोडम यांनी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नरेंद्र काळे साहेबांना सोलापूर शहर मध्यच्या उमेदवारी श्री अंबादास गोरंटला धर्मरक्षक यांना द्यावे म्हणून निवेदन देण्यासाठी आम्ही मार्कंडेय संघटनेचे पदाधिकारी, मार्कंडेय संघ आणि पद्मशाली समाज बांधवाचे होते. धन्यवाद.
जय श्रीराम, जय मार्कंडे. मी नितीन मार्गम. आपल्या पद्मशाली समाजात सोलापूर शहर मध्यमध्ये व दक्षिण उत्तरमध्ये जवळपास हिंदू पद्मशाली 5 ते 6 लाख संख्या आहे. त्यामधून आपल्या शहर मध्यमधून आपले अंबादास गोरंटला गेले 20 वर्षापासून धर्मरक्षक काम करत आहे. अंबादास गोरंटला यांनी काम करत आल्या सातत्याने व भाजपकडून आपल्या शहरमध्ये आमदारकी उमेदवारी द्यावा हेच एक विनंती मागणी केलेलं आहे. तसेच भाजपकडनं सातत्यानं आम्ही म्हणजे निष्ठावंत काम करत आलेले, यापुढेही करणार.
जय श्रीराम, जय मार्कंडे. सध्या सोलापूर शहरात जवळपास हिंदू पद्मशाली समाज संख्या 5 लाखाच्या आसपास आहे. अनेक वर्षापासून भाजपाशी एकनिष्ठ आहे. अजूनपर्यंत भाजपाकडून उमेदवारी पद्मशाली समाजाला मिळालेला नाही आहे. यावेळेस यंदा शहरमध्येकडून आम्हाला अंबादासांना गोरंटला यांना उमेदवारी देण्याबाबत आम्ही आज सोलापूर शहर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना तसेच जिल्हाध्यक्ष सचिनदादा कल्याणशेट्टी व शहराध्यक्ष नरेंद्रजी काळे यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
आम्ही पद्मशाली समाजच्या वतीने आणि श्री मार्कंडेय जनजागृती संघच्या जवळपास 15-20 वर्षापासून कार्य करतो. त्या कार्यामध्ये अंबादास गोरंटला यांचा पण सहभाग असतो आणि त्यांचा या व्यतिरिक्त हिंदुत्व म्हणून त्यांचा सारखा कार्यक्रम किंवा कार्य पण त्यांचा लव जिहादवर कार्य चालतो. म्हणून त्यांना पद्मशाली समाजाकडून पद्मशाली समाजा म्हणून पद्मशाली समाजाचे शहर मध्यमध्ये BJPकडून उमेदवारी मिळावी म्हणून चंद्रकांतदादा पाटील, सचिन कल्याण शेट्टी, नरेंद्र काळे यांना निवेदन दिलेलं आहे. तरी त्याचा ते विचार करतील आणि त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न करतो.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर, रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldeva fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.